मंडळी, टिफिनमध्ये आणि ब्रेकफास्टमध्ये रोज काय द्यावं हा प्रश्न प्रत्येक आईला पडतो, पण आज अशी रेसिपी बघूया जी टिफिनमधून कधीच परत येणार नाही. शिळ्या इडलीला दिलेला झणझणीत तडका, थोड्याशा भाज्या आणि मसाल्यांची जोड देऊन बनवूयात सगळ्यांना आवडेल अशी तडका इडली. मंडळी, त्यासाठी सर्वात आधी शिळ्या किंवा गरम इडल्या घ्या आणि थोड्याशा मध्यम आकारात कापून घ्या. शिळी इडली आता वेगळीच चव घेणार आहे एका खास तडक्यामुळे. ही रेसिपी खास आहे कारण ती उरलेल्या इडल्यांपासून बनवता येते, आपला वेळही वाचतो, पण चव अफलातून लागते. एका कढईत तेल गरम करून त्यात मोहरी, जिरं, मिरची, बारीक चिरलेला कांदा टाकून परतवून घ्या. या तडक्यात दडलेला आहे चव, रंग आणि सुगंध जो इडलीला अजून जास्त चवदार बनवणार आहे. कांदा परतल्यानंतर त्यावर कढीपत्ता, उडीद डाळ टाकून परतवून घेऊन त्यावर बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेली सिमला मिरची आणि भाज्यांच्या चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून त्यावर हिंग, हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, लिंबाचा रस टाकून छान मिक्स करा आणि दोन ते तीन मिनिटं शिजू द्या. नंतर त्यात कापलेल्या इडल्या टाका आणि छान मिक्स करा. पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाका आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करा, जेणेकरून त्या सगळ्या मसाल्याचा स्वाद इडलीमध्ये उतरेल. मंडळी, ही रेसिपी एकाच वेळी टिफिनसाठीही योग्य आहे आणि झटपट नाश्त्यासाठीही, तसंच कमी वेळात तयार होणारी पौष्टिक आणि सगळ्यांना आवडीची अशी रेसिपी आहे. अशा प्रकारे ही तडका इडली एका सुंदर प्लेटमध्ये सर्व्ह करा. पुन्हा वरून कोथिंबीर टाका, सोबत चटणीसुद्धा देऊ शकता. तर मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. पुन्हा भेटूया अशाच एका चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.